तर हाय, इथं आम्ही बसलेलो आहोत, आंब्याच्या झाडाला पाणी लावत आहोत. इथं झाड बघा, आम्ही आंब्याचं लावलेलं आहे आणि हे झाड किती छान आलंय बघा. तर मी ह्या झाडापाशी गवत आलेलं काढत होते, तर माझं बाळ पण बघा ना कसं खुरपं घेऊन आलंय गवत काढायला. पाणी टाकायला की तेवढी मदत पण करतो मला. आणि ह्या आंब्याच्या झाडाला तर मी पाणी दिलंय आणि त्याची माती मी लावते आणि त्याची माती त्यांनी तो काढतोय. हा बघा इकडे बघ, हे बघ, हा बघ, इकडलं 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 माती काढू आपण. हा, आणि इकडे आम्ही एक कडीपत्त्याचं झाड लावलेलं आहे. तर हे पण बघा ना, हे कडीपत्त्याचं झाड छोटंच आहे अजून, पण त्याच्या पण साईडला थोडंसं गवत आलंय. खूप दिवसापासून मी काढेल म्हणत होते, पण काढायला वेळच भेटला नाही. तर आता म्हटलं पाणी टाकणार आहे, तर चला मग आपण ते गवत पण काढून घेऊ होता, म्हणून मी इथं आले. तर तो पण आम्हाला मदत करू लागतो. कसं खुरप्याने बघा ना कसं काढतो, खंदतो माती. त्याच्या पप्पाने त्याला पाण्या झाडाला आळं केलेलं बघितलं होतं, तर तो पण तो करायला लागलेला आहे. चल. तर आता आम्ही दोन्ही झाडाला पाणी टाकलेलं आहे इथं. तर खूप ऊन झालं होतं, पण जरा झाडाखाली थोडी सावली असल्यामुळे मी टाकलं पाणी. आणि इकडं चल. आणि इकडं पण आहेत, आम्ही पेरूचे झाड लावलेले आहेत भरपूर, पण पेरूचं झाड खूप मोठं आहे. बघा ना हा कसं परेशान करतो. हा बघा सगळा पाला पडलेला आहे इकडे लिंबाचा. आणि हे झाड खूप मोठाले आहेत, तर ह्याला पण मी काल पाणी टाकलेलं आहे पेरूच्या पा झाडाला. तरी पेरूचं झाड आहे बघा. तर छान खूप गोड पेरू आहे त्याचे. आता पेरू नाहीच सध्या. आणि ह्या झाडाला बघा, आम्ही इथं हे इथं झाडाला मी पाणी टाकलेलं आहे काल मी, पण थोडीशी माती निघल्यासारखी झालती म्हणून मी ह्याला माती लावायला लागले. तर जेवण वगैरे केलंय आता मी. आणि आता खूप दिवसापासून ह्याला पाणी टाकायचा विषय होता, पण आता खत टाकायला लावते मी. आला आहे पण माती उकरायला लागला बघा हा कामाला. बघा कसं कसं काम करू लागतो मला तर. तर आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब पण करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट करायला विसरूच नका. अशी तुमची साथ असू द्या आम्हाला. आणि खूप प्रयत्न करत आहे, पण जेवढे जमत नाहीत मला व्हिडिओ, पण त्याच्यातून थोडेफार शिकत आहे. तर प्लीज थोडी मदत असू द्या तुमची पण. मग थोडासा उल्हास मला पण आला येईल जास्त काढण्यासाठी की हो बाबा मी व्हिडिओ काढते तर मला त्याच्यातून काहीतरी सपोर्ट भेटतो. मग जरा हे होतं, कारण का दोन अडीच वर्ष झाले मी व्हिडिओ काढते. थांबाळा तू तू झाडाला तोडत नाही, पण हाय बघा कसा परेशान करतो हाय का. तर बाय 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 करा, बाय करा झाड.